तरी ते शेषाचे अवतार मामांनी अवतार धारण केला जग कल्याणासाठी. आपण स्वतः बघितले असतील चालता बोलता मनुष्याचा दिंडी सोहळा, पण एक मेवा हा भगवंतानी नास्तिक कलियुगामध्ये अवतार धारण करून गेले रुद्राचा. म्हणजे जसा पवन पुत्र हनुमानजीचा अवतार 11वा जसा हनुमानजीचा, तसा या नास्तिक कलियुगामध्ये अवतार या भगवंतानी शेवटचा अवतार रुद्राचा धारण केला, तो म्हणजे श्री संत सद्गुरु अवतारी बाळूमामा. जगाच्या कल्याणासाठी त्या भगवंतानी स्वतःचा देह 74 वर्ष झिजवला. 74 या भगवंतानी स्वतःचा देह झिजवला आणि एका दिवशी या भगवंतानी ठरवलं की आता आपण आपला अवतार नष्ट करायचा. कोल्हापूर जिल्ह्यात भुदरगड तालुका आणि आदमापूर या नगरीत या भगवंतानी समाधी घेण्याचं ठरवलं. आदमापूरचे शंकरराव भोसले मामांचे भक्त होते आणि शंकरराव भोसलेंनी मामांना विचारलं. मामांनी त्या शंकरराव भोसलेला सांगितलं, मला बाळात पण व्हायचंय मामा, मग तुम्ही जाणार, मग तुमचा हत्तीचं म्हणून कोण सांभाळणार? सुरुवातीला मामा ते त्यांना विचारलं, अरे ही जमीन कोणाची? त्यावेळेस शंकरराव भोसलेनं सांगितलं, मामा ही जमीन माझीच आहे, मग यापैकी अर्धी जमीन मला देशील का? त्या शंकरराव भोसलेला वाटलं मामा कुठला तरी कार्यक्रम करत असतील किंवा यात्रा भरवत असतील किंवा मामा पण जमीन कशासाठी लागते? अरे मला आता बाळात पण व्हायचं आहे. मग यात्रा भरवायची का मामा? अरे नाही, तू काय माझी यात्रा भरवशील? अरे माझी यात्रा तव्या भरेल ज्यावेळेस एका वेळेच्या टायमाच्या एका टायमाला एकाच वेळेला 400 क्विंटल मीठ माझ्या एकाच टायमाच्या अन्नात पडेल, ती माझी खरी यात्रा असेल. मग विचार करा ती मामाची कशी यात्रा असेल. 400 क्विंटल मीठ एकाच वेळेच्या अन्नात पडेल, ती माझी खरी यात्रा असेल, आणि तू काय माझी यात्रा भरवशील? मग मामा यात्रा भरवायची नाही काही नाही, मग जमीन लागते तरी कशासाठी? अरे मला माझा आता अवतार नष्ट करायचा आहे. अनेक संत होऊन गेले आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती. ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांचा वयच्या 16व्या वर्षी त्यांनी त्यांचा अवतार नष्ट करायचा ठरवलं. तुकाराम महाराजांनी ज्यावेळेस त्यांचा अवतार, अनेक संतांनी दुःख भोगलेलं आहे, त्यांचे घाते पाण्यात बुडत नव्हते. विचार करा, जे संत होऊन गेले ना, ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याला वाचा फोडली. कोणत्या संतांनी दुःख भोगलं नाही? अनेक संतांनी. या भगवंतांनी बी दुःख भोगलेलं आहे, या संतांनी सुद्धा दुःख भोगलेलं आहे.
मग या भगवंतानी सांगितलं, मला बाळात पण व्हायचं आहे, मला माझा अवतार नष्ट करायचा आहे. त्यावेळेस शंकरराव भोसले काही भक्तजन मामाला म्हणाले, मामा तुम्ही जाणार आणि मग तुम्ही गेल्यानंतर तुमचं हातीचं मोडं कोण सांभाळणार? मामा तुम्ही गेल्यानंतर ही तुमची मेंढी मावली आम्ही विकतो आणि निपाणी हव्या रोडावरती मोठी हायस्कूल टाकतो आणि तिच्यावरती तुमचं नाव देतो. मामाने सांगितलं, अरे खबरदार तिला विकण्याची गोष्ट केली तर. ही जगाच्या भ्रमतीसाठी काढलेली जगन्नाथाची मेंढी माऊली आहे, मेंढी माऊली माझी नाही, ही पांडुरंग आहे. आणि मी पांडुरंगाचा चाकर आहे आणि पांडुरंग मला वर्षाला 12.5 रुपये पगार देत असतोय. तुम्ही देखील सेवा करा, सेवेच्या माध्यमातून तुम्हाला मेवा दिल्याशिवाय राहणार नाही. या भगवंतानी कोणीतरी सुद्धा या भगवंताची मेंढी माऊली सांभाळत नव्हती.